प्लॉटचे फेरफार मंजूर करण्यासंबंधित महाराष्ट्र राज्य लोकायुक्तांनी दिलेल्या आदेशाला जालन्यातील एका मंडळ अधिकाऱ्याने केराची टोपली दाखवत दोन विधवा महिलांना ताटकळत ठेवल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. केवळ चिरीमिरीसाठी अशा प्रकारे महिलांना वेठीस धरलं जात असल्याचा आरोप आता या प्रकरणात केला जातोय. पाहूयात.
माझं नाव इंदुबाई सोळकर पांडुरंग. आमची मागणी आहे की आमचा पराठा फिरवा. आमचा पराठ आहे रामनगर साखर कारखान्याकडं आमचा पलाट आहे बालाजीनगर. तर आमचा फेर व्हायला नाही. आम्ही मुंबईला गेलो, तिकडून ऑर्डर बी आणली, कलेक्टर ऑफिसला गेलो, पण फेर आमचा व्हायला नाही. काहून करत नाही याचा काही कारण सांगत नाही. आता पुढं काय सांगू आणखी?
प्रकरण असं आहे की ह्या ज्या महिला आहेत, ही इंदुबाई पांडुरंग सुरडकर आणि दुसरी जी महिला आहे कुसुम श्रीधर लोंढे यांचे जे आहे तर गट नंबर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सावरगाव रामनगर आणि गट नंबर एकशे सहासष्ट सिंधी कायगाव यामध्ये प्लॉट यांनी खरेदी केलेले आहेत आणि त्या संदर्भात जे आहे तर रजिस्टर खरेदी खत यांनी करून घेतलेलं आहे. त्यानंतर यांनी संबंधित जे आहे तत्कालीन तलाठी कनके साहेब आणि मंडळ अधिकारी पुरी अनिल पुरी यांच्याकडे जे जे आहे तर सर्व कागदपत्र दिले आणि कागदपत्र दिल्याच्यानंतर यांच्या नावाचा फेरफार मंजूर करायची त्यांना विनंती केली, परंतु त्यांनी जे आहे तर आवाजवी रकमेची मागणी केली होती आणि हे लोक गरीब असल्यामुळे त्यांची काही ती मागणी पूर्ण केली नाही, म्हणून त्यांनी हेतुपुरस्सर यांचे फे फेरफार घेण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर मग यांनी जे आहे तर सुरुवातीपासून तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, कलेक्टर आणि आयुक्त यांच्यापर्यंत वारंवार अर्ज दिले, पाठपुरावा केला, तरी पण फेर झाले नाही. शेवटी नाईलाजानं या दोघी जे आहेत तर माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे यांनी तक्रार दाखल केली आणि रजिस्टर खरेदी खता आधारे त्यांच्या फेरफार घेण्यासाठी मागणी केली. त्याप्रमाणे लोकायुक्त जे आहे तर यांनी त्यांचा अर्ज मंजूर केला आणि आदेश पारित केला आणि तहसीलदाराला डायरेक्शन दिले की बाबा चार आठवड्यामध्ये तुम्ही जे आहे तर या दोघींचा जो आहे तर फेर घ्या आणि फेर घेतल्यानंतर आठ आठवड्यामध्ये त्याचा तूर्त पूर्तता जो अहवाल आहे तो दाखल करा. त्या संदर्भातलं पत्रसुद्धा तहसीलदाराला देण्यात आलं, परंतु त्यानंतरही तहसीलदारांनी जे आहे तर मुद्दामहून किंवा या गरीब लोकांना त्रास देण्यासाठी आज रोजीपर्यंत कोणताही फेर घेतले नाही. आता हे वारंवार तहसील झालं, कलेक्टर झालं, एस डी एम झालं, चकरा मारतात. हे गरीब विधवा आहेत, यांचे जिवंतपणी यांचे नवरे आहेत असताना यांनी प्लॉट खरेदी केलेले आहेत आणि आज यांचे नवरे वारले तरी पण यांना न्याय भेटायला नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे तर हे अल्पसंख्याक घटकातले आहेत, हे अनुसूचित जातीची महिला आहे.
आज जर याला जिवंतपणे न्याय नाही भेटला तर कधी भेटणार? आणि या आमची मागणी आहे, आम्ही आता परवाच्या दिवशी शुक्रवारी जे आहे तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो होतो, त्यांना त्यानंतर कलेक्टर ॲडिशनल कलेक्टर साहेबांना भेटलो होतो. त्यांनी आम्हाला जे आहे तर इथं ए डी एम साहेबाकडे पाठवलं होतं. ए डी एम साहेबाकडे आल्यानंतर ते आम्हाला लवकर भेटलेच नाही, जवळपास सहा वाजता आमची तर भेटले. त्यानंतर भेटल्यानंतर त्यांनी जे आहे तर ठीक आहे म्हणून बघतो म्हणे, आणि आज जे आहे तर आम्हाला कागदपत्र दाखल करायला सांगितलं रजिस्टर वगैरे. त्याप्रमाणे आम्ही आज सकाळपासून आलेलो आहे, परंतु ए डी एम साहेब काय आज आम्हाला भेटले नाही. आणि त्यांचे जे संबंधित क्लर्क आहेत डुकरे म्हणून, त्यांच्याकडे आम्ही जे आहे तर ते मागणी केलेली जे कागदपत्र ते दिलेले. आमची एवढीच मागणी आहे की बाबा आ-, आज लोकायुक्ताचा आदेश असताना सुद्धा त्यांनी जे आहे तर फेर घेण्यात यावं आणि या गरिबाला न्याय देण्यात यावं, नसता हे कुठं जाणार होणार. शेवटी यांना नाही इलाजानं मग काय दुसरा कोणता तरी मार्ग हे करणार पडणार.